मित्रांनो, खरी आवड माझी नाही गड किल्ले, सह्याद्री, निसर्ग बघण्याची आहे. पण पावसाळ्याचे जून ते जुलै हे 2 महिने आहेत ना, हे पावसामध्ये गड किल्ले फिरण्याचे जरासे रिस्की काम आहे. त्याकरता आज आपण Camping करता जाणार होतो.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज कुठल्या गड किल्ल्यावर नाही चाललोय, तर आज आम्ही आलो Camping करण्याकरता आलोय. माझ्या गावाला चाललो. तुम्ही मागचं बघा, एक नंबर वातावरण बघा, मस्त मस्त बारीक पाऊस पडतोय. समोरची टेकडी बघा, ते झाड आहे ना, त्या तिकडे आम्ही आज दोघं जण Campingला जाणार आहे. माझ्याबरोबर कोण आहे माहिती आहे का? हा बघा रितेश, हा आपल्याबरोबर असतो नेहमी. आज आपल्याबरोबर परत एकदा Camping करण्यासाठी. आणि वातावरण पण छान झाले, पाऊस पण बारीक बारीक पडतोय. गड किल्ल्यांवर का नको माहिती आहे का? कारण की पावसाळ्यामध्ये गड किल्ल्यावर रिस्की असतं, घसरा असतं, चिखलदरा असतो आणि आजूबाजूचं पूर्णपणे वातावरण आपल्या गड म्हणजे आजूबाजूचा परिसर आपल्याला नीट बघायला भेटत नाही. त्याकडे 2 महिन्यानंतर अजून एक तो मला वाटतं हा जुलै एंडिंग व्हायला आले, जुलै एंडिंग येत आहे, तर याच्यानंतर बघू आपण गड किल्ल्यावर जाऊ. पण आज आपण Campingची व्हिडिओ बघूया. तर चला तर.
आजचं जे वातावरण होतं ना एकदम भारी होतं, एकदम म्हणजे पाऊस पण नव्हता, बारीक बारीक मध्ये मध्ये पाऊस पडत होता आणि आजूबाजूचा तुम्ही तो निसर्ग बघाल ना, एकदम पठार भाग होता आणि सगळीकडे हिरवळ अशी मस्त उगवली होती आणि मधून हा छोटासा एक वळ वाहत होता.
हे बघा, Camping करणं ना काय साधी गोष्ट नाही आहे का. माझ्याकडे एक बॅग आहे, हा बघा, रित्याकडे बघा सामान किती आहे. फक्त व्हिडिओमध्ये आपल्याला दिसायला एकदम छान वाटतं, पण ती बॅग मागची जी मेहनत असते ना ती खतरनाक असते. पण हे निसर्गातलं जे आपण वातावरण आहे आणि ह्या वातावरणात आपण येऊन राहतो आणि इथे बनवून खातो, या वातावरणात ना ती वेगळी मजाच असते. ती तुम्ही अनुभवाल ना तेव्हाच तुम्हाला समजेल. म्हणजे तुम्ही स्वतः याल इथे करण्याकरता किंवा तुम्ही राहण्याकरता याल तुम्ही एक दिवस किंवा तुम्ही 4-5 तास तरी या, तेव्हा तुम्हाला आल्यावर समजेल, ती अशी नाही समजणार. बघा आपण बरोबर ह्या जागेवर आले, असं मस्त असं झाड आहे आपल्याला आणि मस्त असं डोंगर आहे बघा. आजूबाजूचा पूर्णपणे आपल्याला निसर्ग पूर्ण इथून बघायला भेटतो. ह्या साईडला एक छोटी नदी बघा, शेतीची कामं चालू त्या साईडला काही ठिकाणी. बघा ह्या साईडला पण लावणी चालू आहे बघा तिकडे मागच्या साईडला. मस्त असं वातावरण इथे आणि समोर असा पूर्णपणे हा रस्ता बघायला भेटतो बघा एकदम. आणि पूर्णपणे पठार आहे ना, तर आजूबाजूला पूर्ण हिरवगार झाले. या ठिकाणी आपलं टेंट टाकायचं आता.
ज्या ठिकाणी आपल्याला टेंट लावायचं होतं ना त्या ठिकाणी पोचलो तर, पण टेंट लावण्याकरता सुरुवात पण केली, पण वारा एवढा जोरदार होता ना, टेंट नीट राहतच नव्हता, सारखा सारखा आजूबाजूला उडत होता. कसा बसा टेंट उभा केला मी, कॅमेरा एक साईडला लावलेला, रितेश कॅमेरा पकडून उभा होता. पण नंतर आम्ही ठरवलं की इथे आपल्याला जेवण बनवण्याकरता किंवा तो शेगडी लावण्याकरता वाऱ्यामुळे आपली शेगडी नीट पेटणार नाही, त्याकरता आम्ही जागा बदलली आणि खालच्या साईडला ना एक वळ वाहत होता, तिकडे आम्ही जाऊन आपला टेंट सेट केला.
हा टेंट ना पहिले इकडे वरती होता, पण खूप जोरदार हवा येत होती म्हणून वरून बोललो खालच्या साईडला येऊया. छोटासा वळ वाहतोय, म्हणजे छोटीशी पाण्याची धार आहे, त्या साईडला मस्तपैकी टेंट लावलाय बघा इथे. इथं आता जेवण बनवण्याकरता सुरुवात करणार. मस्त वगैरे निसर्गाचा पण आनंद घेतोय. पाऊस पण येतोय बघा, बारीक बारीक पाऊस येतोय. आणि वरती होतो ना मग जोरदार हवा होती म्हणून वरून बोललो खाली येऊया. आणि ते आता पण हवा आहे आणि हलते वरती कार्पेट बांधलं वरून टाकायला पूर्ण असं एक बनवलं छत. पण ना काठ्या आहेत ना ज्या स्टिक असतात त्या घरी विसरलो. आणि माझं गाव इथून ना 2 ते 3 किलोमीटर लांब आहे, म्हणून नको जाऊ दे, थांबूया. बनवण्याकरता सुरुवात करूया.
टेंट आहे ना ह्या बरोबर या छोट्याशा वळाच्या बाजूला लावला, मस्तपैकी टेंट सेट केला, शेगडी वगैरे लावली, अंडी जरा उकडण्याकरता ह्या पातेलीमध्ये ठेवली होती.
अंडी लावलं तर उकडायला तोपर्यंत काहीतरी सगळं लागेल ना आम्हाला तरी खाण्याकरता. आम्ही चिप्स वगैरे आणले.
अंडी उकडण्याकरता लावली होती. तो बोले आपली पुढचा आपल्याला जो आमलेट बनवायचे त्याच्याकरता कांदा आणि मिरच्या मस्तपैकी बारीक चिरून घेण्याकरता सुरुवात केली. कांदा आणि मिरच्या चिरून घेता घेताना पूर्णपणे वातावरण तुम्ही आजूबाजू बघाल ना एकदम काळोख झाला होता, पूर्णपणे ढग भरून आले होते आणि पावसाला पण बारीक बारीक सुरुवात झाली होती.
आता घेऊया आमलेट बनवायचे. आमलेट म्हणजे ब्रेड आमलेट बनवायचे, कटलेट सारखं तुम्हाला दाखवतो बघा. बटर घेतला, अमूलचा बटर आहे, हे जरा गरम व्हायला लावलंय. तोपर्यंत हे गरम होते तोपर्यंत अंडे हे करून घेऊ, पेटवून घेऊ पूर्ण ग्लासामध्ये.
आता आपली पुढची रेसिपी होती, आपल्याला आमलेट बनवायचा होता. आमलेट बनवण्याकरता मस्तपैकी तवा वगैरे शेगडीवर ठेवला मस्तपैकी, पण आमलेट थोडा आपला चुकला आहे, तुम्ही बघा, पण छान लागत होता.
कांदा
जेव्हा खाल्लं ना तेव्हा एकदम भारी वाटत होता.
कांदा टाकू याच्यात. तर मिरच्या घेतल्या थोड्याफार आपण, चिपकलं, थंड आलं ना ते. चीज घेतलाय.
मी ब्रेड काय असं केलं तुला?
ब्रेड त्याच्यावर टाकायचे ना.
नंतर घेतो आणून खायला.
रेसिपी आपली थोडीशी फसली आमलेट आणि ब्रेड बनवण्याची, पण असू द्या मित्रांनो, पण या निसर्गामध्ये ज्यावेळी आपण अशा वस्तू बनवतो आणि खातो ना, ती एक वेगळीच चव आणि एक वेगळीच मजा असते हा का.
<laughs> काय
ब्रेड नंतर गरम करायचं असतं.
काय कसं बरोबर रे
मी करायचं ना, मी करतो तुला दाखवतो.
कसं करतो?
करून ना
नाही.
मी आता
तो अंडा काय बनवशील बुर्जी?
तू आता काय गरज आपल्याला?
ठेव खायचा काय इकडे खायला.
तू आता
एक तयार झाला, अजून एक बनवूया. थोडंसं आहे ना चुकीचं झालंय, कारण की तवा पडला छोटा आणि बटर जरा जरा झालं जरा जास्त, तेव्हा नीट जर हे नाही झालं, खालच्या वाटणी चांगलं झालंय.
गरम आणि माझ्या पद्धतीने करतो मी.
बस मीठ.
आमलेट थोडा बनवण्याकरता चुकला म्हणून रित्या बोलला, आता पुढचा बोलतो आमलेट आणि आता मी बनवतो सागर, माझ्या पद्धतीने बनवतो, बघ तुला कसं वाटतंय खाऊन नंतर झाल्यानंतर.
टाकायला पहिले बटर
मग बोललो बाबा तूच सांग कसं बनवायचं आता.
जास्त टाकू कांदा बिंदा,
मग एक नॉर्मल आम्ही रित्याच्या पद्धतीने मी आमलेट बनवला. हा
अजून बटर टाकूया. ब्रेड चुकून गेला रे बाबा. छत्री ते घे, मागं छत्री घे इकडे, जेव्हा पायाखाली घे छत्री. हा हवा लागते ना तिला, मला वाटतं हवा लागते ना म्हणून ते. तुटणार 100%.
तेच म्हणतो, थांब ना थांब ना.
थांब थांब, सोड सोड सोड, आता होत.
ते अरे यार तू डाल करशील आकारे. सगळं ते फिसकून जाईल तुझं प्लॅन तो. मगाचा आमलेट तुम्ही पुरा केला, त्यामुळे हे काय तुझं
दोन्ही आमलेट बनवून घेतले आणि ते साईडला ठेवले आणि जे आपली अंडी आपण ठेवलेली ना उकडत, ती सोलण्याकरता आम्ही दोघं बाजूला बसलो. त्यानंतर मस्तपैकी तव्यावर मस्तपैकी बटर सोडला आणि अंडीमधून कापून घेतली आणि फ्राय करण्याकरता तवावर टाकली आणि मस्तपैकी कांदा वगैरे टाकला. आणि त्याच्यानंतर मी जर बाकीच्या जरा सामानाची आवराआवरी करत होतो तोपर्यंत रितेशने मस्तपैकी जे ब्रेड होते त्यांना बटर बिटर लावून मस्तपैकी त्याने पूर्णपणे गरम करून घेतले आणि त्यांनी स्वतःला खायचे होते जास्त, मग त्यांनी सगळेच त्यांनी ब्रेड आहेत ना त्यांनी पूर्णपणे गरम करून घेतलेत.
हे बघा, ब्रेड, अंडा आणि चीज बनवलेत आणि अंडे फ्राय केलेत आणि एवढे असे ब्रेड घेतलेत दोघांनी. तर बघूया, मस्तपैकी नदीच्या किनारी बसलोय आणि पूर्णपणे संपवायची जिम्मेदारी याच्यावर जास्त आहे आणि हा सगळ्यात जास्त खाणार आहे मला माहिती आहे. बघू टाकून.
ब्रेड आमलेट आणि अंडी फ्राय एकदम सुंदर झाली होती. मस्तपैकी आम्ही दोघांनी या वळाच्या बाजूला बसून मस्तपैकी त्याचा पूर्णपणे आस्वाद घेतला. एकदम सुंदर असा आजचा दिवस आमचा दोघांचाही गेला आहे.
सगळं पण आमचं आवरून वगैरे खाऊन वगैरे झाले. अंडा ब्रेड आणि मस्त फ्राय केलेले अंडे होते. थोडीशी रेसिपी चुकली पण तरी पण छान झाली. छान झाली त्या.
खूप छान.
आणि मस्तपैकी ह्या बाजूला छोटासा वळ, ह्या वळ वाहतोच्या बाजूला बसलेलो. वरचा प्लॅन होता जायचा पण वर नाही गेलो, ह्या इथंच पूर्णपणे बसून हे केलं. आणि बघा, हे बघा सगळं सामान वगैरे सगळं पॅक केले. कचरा पण बघा ह्या पिशवीमध्ये सगळं भरून घेतले. तर अजिबात कचरा वगैरे आपल्याला इथे पडलेला तुम्हाला बघायला भेटणार नाही. तर थोडंफार सामान आवरायचं आहे, ते आवरू आणि लगेच घरच्या दिशेने नेऊया. तर तुम्ही पण कधी येत असाल ना अशा निसर्गामध्ये तर कचरा वगैरे अजिबात नका करू मित्रांनो. जोही कचरा तुम्ही कराल तो पिशवीमध्ये तुम्ही घेऊन जा. आणि आपली Campingची जर व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तुम्ही मला नक्की कमेंटवर सांगा आणि आपल्या व्हिडिओ तुम्ही नक्की लाईक करा. आणि अजूनपर्यंत कोणी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं मित्रांनो तर सबस्क्राईब नक्की करा. तर बघा पावसाला बारीक बारीक सुरुवात झाली. तर मित्रांनो परत व्हिडिओ एका नवीन अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय शिवराय, जय शंभूराजे.
तुम्ही कधी निसर्गामध्ये आणि सह्याद्रीमध्ये फिरण्याकरता किंवा Camping करता जात असाल ना तर कचरा अजिबात करू नका. जेवढा तुम्ही कचरा घेऊन जाता तुमच्याबरोबर तेवढा परत घेऊन या, कारण की निसर्गाचं काळजी राखणे प्रत्येकाची गरज आहे आपल्याला. तरच आपला निसर्ग हा पूर्णपणे सुंदर दिसेल. मीही पूर्णपणे केलेला कचरा आहे ना बरोबर घेऊन चाललो आहे.